नमस्कार. आता ऋषिकेशने नवीन कंपनी चालू करण्याचं मनावरच घेतलं आहे. काही करून त्याला रणदिव्यांना त्यांची लायकी दाखवून द्यायची आहे, म्हणून तो आता मोठा निर्णय घेतो आणि तो सर्व गावकऱ्यांना सांगतो की मी आता नवीन कंपनी चालू करणार आहे. तेव्हा सर्व गावकरी म्हणतात, ऋषिकेश दादा, आमची तुम्हाला पूर्ण साथ आहे, आम्ही तुमच्याच बाजूने आहे, तुम्ही नका टेन्शन घेऊ. त्यानंतर ऋषिकेश हा जानकीला म्हणतो, बघ आता सुमित्रा एंटरप्राइजेस कशी रसातळाला जाते ना, कशी बंद पाडून मी माझी कंपनी मोठी करतो ना तेच बघ. माझी कंपनीकडे बघण्यासाठी त्यांना अशी मान उंच करावी लागेल आणि माझी कंपनी अशी सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकत असेल, मगच त्यांचे ते बघून डोळे दिपतील. तेव्हा जानकी म्हणते, पण ऋषिकेश कशासाठी कशासाठी हा एवढा अट्टाहास तुमचा? अहो आपल्याच माणसांना गमवाल तुम्ही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, जानकी तुला बोललो ना मी की आपली माणसं नाहीत, फक्त माझी दोनच माणसं आहेत, तू आणि ओवी. त्यामुळे आता आपण काहीच टेन्शन घ्यायचं नाही. आता सहन करण्याचे दिवस संपले, आता अद्दल घडवण्याचे दिवस आहेत. त्या प्रत्येकाला नाही त्यांची लायकी दाखवून दिली ना तर नाव नाही मी लावणार. ऋषिकेश पार्वती रणदिवे. ते ऐकून जानकीला धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो, आता जे सुमित्रा एंटरप्राइजेसला जे टेंडर मिळायचं ते टेंडर त्यांच्याकडून कसं काढून घेतो आणि माझ्या कंपनीला मिळवून घेतो ना तेच बघ. ते ऐकून आता जानकीला अजून जबरदस्त धक्का बसतो. तर इकडे सयाजीराव ऐश्वर्याला फोन करून सांगतात की सुमित्रा एंटरप्राइजेसचे 12 वाजवायला तू ऋषिकेश तयार झाला आहे. सुमित्रा एंटरप्राइजेसची तू आता चांगलीच विल्हेवाट लावणार आहे. त्यामुळे वात कधी पेटवायची आणि ठिणगी कधी उडवायची हे आता तुझ्या हातात आहे. ऐश्वर्या म्हणते, डॅडा तुम्ही नका काळजी करू, कसं काय करायचं हे मला चांगलंच माहीत आहे, शेवटी मीच तुमचीच मुलगी आहे. तेव्हा सयाजी हसत म्हणतात, हो बेटा, त्याबद्दल मला काहीच बोलायचं नाही, कुठे कशी ठिणगी टाकायची आणि कसा भडका करायचा हे तुला चांगलंच कळतं. तर इकडे जानकीच्या घरी लाईट्स गेलेल्या असतात. जानकीने मेणबत्ती लावलेली असते आणि ती एक फाईल बघत असते. ती फाईल बघून ती म्हणते, ठीक आहे, आता या नवीन कंपनीच्या मदतीने मी माझ्या जुन्या माणसांना एकत्र आणणारच, एकत्र मिळवणारच. आणि तेवढ्यात लाईट्स येतात आणि तेवढ्यात जानकीला घरात कोणीतरी शिरल्याचा भास होतो. तिला पावलांचा आवाज येतो आणि ती जोरात घाबरते. तर आता घरात कोण शिरलं असेल ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.